नमस्कार, आज आम्ही आपल्याला एक महत्वाची बातमी घेऊन आलो आहे. खोलापूर ते पूर्णानगर मार्गावर राज्य परिवहन महामंडळाची बस सेवा सुरू करण्याची विद्यार्थ्यांची मागणी मोठ्या प्रमाणात जोर धरीत आहे. दररोज शालेय विद्यार्थ्यांना सात ते आठ किलोमीटर सायकलवर प्रवास करण्याची अडचण, त्यामुळे शालेय शिक्षणावर प्रतिकूल प्रभाव पडित आहे.
खोलापूर ते पूर्णानगर हा मार्ग अत्यंत वर्दळीचा आहे. वाठोडा शुक्लेश्वर, वाकी, रायपूर, नेरूळ, गंगामाई परिसरातील विद्यार्थ्यांना तक्षशिला महाविद्यालयात शिक्षण घेण्याकरिता या मार्गावर प्रवास करावा लागतोय. याकरिता राज्य परिवहन महामंडळाच्या बस सेवा सुरू करणे आवश्यकच आहे, असे सुद्धा विद्यार्थ्यांचे म्हणणे आहे.
बी कॉम सेकंड इयरमध्ये आहे इ आणि आम्ही वाठोडा इथं शुक्लेश्वर इथे राहतो. इथून आम्ही दारापूर इथे शिक्षण घेण्यासाठी जाते, पण इथे साधारणतः आठ ते सात किलोमीटर इथे अंतर आहे. इथून एकही बस उपलब्ध नाही आहे. रस्ता खूप म्हणजे मोठा आहे आणि कडाक्याच्या उन्हात खूप त्रास होत आहे इकडून जाण्यासाठी. मी सायकलने इथे इथे येणं जाणे करते आणि कडाक्याच्या उन्हामध्ये आम्हाला खूप त्रास होतो आणि शासनाने कुठेतरी इथे लक्ष द्यावे आणि इथे महामंडळ बस चालू करण्यात यावी ही मागणी शासनाकडे मागते.
आशा आहे की संबंधित प्रशासन यावर लक्ष देईल आणि विद्यार्थ्यांसाठी बस सेवा लवकरच सुरू होईल. अधिक माहितीसाठी पाहत रहा सिटी न्यूज.